नमस्कार मित्रांनो, विज्ञान असं सांगतं की सुमारे चारशे साठ कोटी वर्षापूर्वी सूर्यापासून पृथ्वीचा जन्म झाला होता. नंतर अवघ्या दहा लाख वर्षानंतर याच पृथ्वीवरती अमिबा हा पाण्यामध्ये पहिला जीव आढळून आला आणि अवघ्या दहा ते पंधरा लाख वर्षापूर्वी ॲस्ट्रोलोपॅथिक्स या वानरापासून होमो इरेक्टस आणि त्याच्यापासून होमोसेफियन अर्थात शहाण्या माणसाची निर्मिती झाली. निसर्ग बदलाप्रमाणे हा माणूस बदलत गेला आणि या पृथ्वीवरील तो सगळ्यात बुद्धिमान प्राणी म्हणून तुमच्या आमच्या समोर आला. परंतु याच प्रगतीकडे, विकासाकडे मार्गक्रमण करत असताना हाच माणूस जात, धर्म, वर्ण, वर्ग, वंश, लिंग, असमानता, विषमता, बेरोजगारी, अंधश्रद्धा या कुंपणांमध्ये अडकून गेला आणि खऱ्या अर्थानं माणसाचं माणूसपण हरवायला लागलं. तेव्हा बहिणाबाई लिहायला लागल्या, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस. आणि तोच विषय मांडण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी पाटील यश रवींद्र विषय मांडत आहे, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस. विषयाच्या सुरुवातीलाच मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की आजच्या काळामध्ये नेमका माणूस हा माणूस म्हणून का राहिलेला नाहीये याचा विचार करताना लक्षात येतं की माणसाची जी नीतिमूल्य होती त्यांचा ऱ्हास होत चाललेला आहे. माणसा माणसांमधला जो संवाद होता तो आता बिघडत चाललेला आहे. मानवी संस्कृतीची जी वैशिष्ट्ये होती ती गळून पडलेली आहेत. प्रेमाची जागा इथं द्वेषाने घेतली आहे, अहिंसेची जागा इथं हिंसेने घेतली आहे. आध्यात्मिक सुखापेक्षा लोकांना भौतिक सुख महत्वाचं वाटत आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आजच्या काळातील माणूस हा माणूस राहिलेला तुम्हा आम्हाला पाहायला मिळत नाही. ही वस्तुस्थिती तुम्ही आम्ही मान्य करणं गरजेचं आहे. म्हणजे आज बघायला गेलं तर माणसांना माणुसकीपेक्षा जात आणि धर्म जवळचा वाटायला लागतो. म्हणूनच मग नितीन आगेला जाळलं जातं, भीमराज गायकवाडची हत्या केली जाते किंवा विराज जगतापचा खूनही केला जातो. एकंदरीत काय, आजचा काळ बघितलं तर लक्षात येतं आज तुम्ही साथीच्या रोगापेक्षा जातीच्या रोगानं जास्त ग्रासला आहेत. एक वेळेस तुम्ही साथीच्या रोगावर उपचार करू शकतात, पण जातीच्या रोगाची तर लक्षणेच दिसत नसतात. ही वस्तुस्थिती मान्य करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आजच्या काळातील माणूस हा माणसाला माणूस तरी संबोधतं का हो, असा प्रश्न पडायला लागतो. कारण या समाजामध्ये तृतीयपंथी देखील राहतात, त्यांना तुम्ही छक्का, हिजडा, किन्नर असं संबोधतात, पण ते सुद्धा देहाच्या पलीकडे जाऊन एक माणूसच आहेत. ही माणूसपणाची भावना तुमच्या आमच्या मनामध्ये जिवंत राहते का? इथला माणूस इथल्या स्त्रीला देखील माणूस न समजता फक्त उपभोगण्याचं साधन बनवत असतो. म्हणून तर मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते, कित्येक बलात्कार होतात, कित्येक शाळांमध्ये मुलींचे विनय भंग केले जात असतात. पण माणसाची जी वासना आहे ती इथपर्यंत थांबत नाही. तर याच महाराष्ट्रामध्ये चांदोलीचं जे अभयारण्य आहे त्या अभयारण्यात चार माणसं एकत्र येतात आणि घोरपडीवर बलात्कार करायला लागतात ना, तेव्हा मला मी माणूस असल्याची लाज वाटायला लागत असते. म्हणजे एक काळ असा होता की आमच्या पायाखाली मुंगी देखील चिरडली जाऊ नये याचा मी विचार करत होतो, पण आजचा काळ असा आहे की हिंस्र प्राण्यांपासून आमच्या शेताचं रक्षण व्हावं म्हणून फटाक्यांनी भरलेलं अननस आम्ही एका गर्भवती हत्तीनीच्या समोर ठेवलं होतं. एक काळ असा होता जिथं वृद्ध, अपंग, अंध आईवडिलांना कावडीच्या साह्यानं काशीला नेणारा श्रावण बाळ आमच्या समाजात होता. आजचा काळ असा आहे इथं एका वृद्ध, अपंग, अंध आईवडिलांना आपल्याला सांभाळता येत नाही म्हणून चौथ्या मजल्यावरून खाली फेकून जाणारे कित्येक प्राध्यापक देखील आता याच समाजात तयार होत आहेत. तेव्हा खरत्या खऱ्या अर्थानं विचार करावा लागेल की आपण माणूस म्हणून जगतोय का, का फक्त माणूस नावाचं लेबल आपण आपल्यावर चिटकवलेलं आहे. याचा जेव्हा गांभीर्यानं विचार करू त्यावेळी या विषयाची वस्तुस्थिती तुम्हाला दिसणार आहे. खरं बघायला गेलं तर हा जो अभंग होता तो बहिणाबाईंनी जवळपास ब्याण्णव वर्षापूर्वी लिहून ठेवलेला होता, पण आजच्या वर्तमानाशी त्या अभंगाची काही सुसंगता आहे का याचा विचार करताना लक्षात येतं, पुण्यामध्ये एका मोठ्या बिल्डरचा मुलगा वेदांत अग्रवाल हा जेव्हा मद्यपान करून रस्त्यावरच्या लोकांना उडवायला लागतो, याच देशामध्ये पूजा खेडकर आपल्या स्वस्वार्थासाठी एखादी सरकारी नोकरी मिळवू पाहते. राजस्थानामधील तिसरीत शिकणाऱ्या इंद्र मेघवाल नावाच्या विद्यार्थ्याला त्याच्या शिक्षकांकडूनच मारलं जातं. स्वस्वार्थ पूर्ण करण्यासाठी नीटचा पेपर फोडला जात असेल तर खऱ्या अर्थानं लक्षात घ्या, हा आजचा अभंग जो बहिणाबाईंनी ब्याण्णव वर्षांपूर्वी लिहिला होता तो आजही लागू होत आहे. बहिणाबाईंनी फक्त अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस असा प्रश्न नव्हता विचारला, तर ती एका प्रकारे माणसांना साथ घातली होती. पण ही साथ नेमकी कोणापर्यंत पोहोचली तर इथला समाज जेव्हा व्यसनाधीनतेकडे जात होता तेव्हा त्या समाजाला व्यसनमुक्ती केंद्र यांची निर्मिती करून अनिल अवचटांनी माणसांना माणसामध्ये परत आणण्याचं काम केलं होतं. ज्या कुष्ठरोग्यांना तुम्ही माणूस मानत नव्हते अशाच कुष्ठरोग्यांना आनंद आश्रमात ठेवून बाबा आमटेंनी त्यांना माणूस बनवण्याचं काम केलं होतं. आणि खऱ्या अर्थानं कित्येक अनाथ असलेल्या मुला मुलींना सिंधुताई सपकाळांनी अनाथालय उघडून खऱ्या अर्थानं इथल्या माणसाला त्याच्या माणूसपणाचं दर्शन घडून दिलं होतं. खऱ्या अर्थानं ही साथ माणसापर्यंत पोहोचलेली होती, हे तुम्ही आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. मला वाटतं अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस, पण नेमका तुम्ही माणूस झाल्यावर काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला माणूस झाल्यावर काय करावं लागणार आहे? आजचा काळ विचार केला तर आजच्या काळामध्ये तुम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी कोण प्रवृत्त करतं तर इथलं संविधान प्रवृत्त करत असतं. आज शाहीर संभाजी भगत गेला देशाचा प्राण सोडवा सोडवा संविधान असं म्हणत असतील तर माणूस झाल्यावर आपल्याला संविधानाला वाचवावं लागणार आहे. तुमच्या आमचं हे माणूस पण अबाधित राहिलंय, त्याला सगळ्यात मोठं कारण इथली लोकशाही आहे. आज विश्वंभर चौधरी, निखिल वागळे निर्भय मनोच्या सभा घेत आहेत आणि या देशातील लोकशाही वाचवत आहेत. माणूस झाल्यावर तुम्ही देखील त्यांच्या सभांमध्ये जा आणि या देशातील लोकशाही वाचवा. याच देशामध्ये तुम्हाला ग्रेटा, याच देशामध्येच नाही तर तुम्हाला जागतिक स्तरावर ग्रेटा थनबर्ग पर्यावरणाला वाचवताना दिसू लागते. इतकंच नाही, सयाजी शिंदे कित्येक अशा अभयारण्याची निर्मिती झाडं लावून करू पाहत आहेत. खऱ्या अर्थानं पर्यावरणाचं संवर्धन देखील माणूस झाल्यावर तुम्हाला करायचं आहे. विषयाचा शेवट करत असताना इतकंच की संत एकनाथ महाराजांनी विंचू चावला हे भारूड लिहिलं होतं. त्या भारुडात जर तुम्हाला माणूस म्हणून जगायचं असेल तर काय करावं लागेल? तुमच्यामधल्या सहा षडरिपूंवर तुम्हाला मात करावी लागणार आहे. म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षडरिपूंचा जेव्हा तुम्ही सामना कराल तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्ही माणूस झालेला असाल आणि माणूसपणाची भावना तुमच्या आमच्या मनात तयार झालेली असेल ती व्हावी इतकाच माफक आशावाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचीच रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.